नमस्कार, सरस्वती किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बघा, मी माझ्याकडे भाजीला काय नव्हतं, तर मी एवढ्याच भाजीची कशी भाजी बनवायची. एक शिमला मिरची, एक खोबऱ्याची वाटी घेतली, एक कांदा घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, लसूण, अद्रक आणि 2 गाजर होते ते घेतले. तर मी आता ते सगळे बारीक कापून घेतले सगळ्या भाज्या, कांदा पण कापून घेतला आहे. आणि आता कांदा खोबरं मी चांगलं भाजून घेणार आहे, त्याच्यातच लसूण पण भाजणार आहे, लसूण अद्रक सगळ्याची पेस्ट बनवणार आहे. टोमॅटो पण एक टाकून घेणार आहे. टोमॅटो वगैरे सगळं एकत्रच मी भाजून सगळं बारीक करून घेणार आहे सगळं मिक्सरला. तर हे बघा असं भाजून झालं आहे. आणि त्याच्यातच आता मी 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे, जिरं राई आणि भाज्या कापून घेतलेल्या बारीक त्या टाकून घेतल्या, थोडंसं तेलावर परतून घेणार आहे. तर बाहेर खूप पाऊस पडतोय आणि भाज्या पण फ्रेश येत नव्हत्या, म्हणून म्हटलं चला. तर बघा आधी मी थोडंसं हिंग टाकून घेतलं आहे, हळद, लाल तिखट, घरचा गरम मसाला आणि कढीपत्त्याचे पानं 4-5 टाकलेत. आणि हे सगळं आता मी मसाला बारीक करून घेतलेला, आपल्याला तेल सुटूस तर परतू परतू घ्यायचं आहे. थोडंसं झाकण ठेवणार आहे मी. तर मी ना पनीर आधी उकळत्या पाण्यात 2 मिनटं ठेवलं, नंतर ते काढून मी थोडंसं तेल टाकून भाजून घेतलं आहे, कारण असं भाजून घेतल्यावर खायला छान लागतं पनीर. असे तुकडे करून घेतले. तर भाजीला काय नव्हतं, भाज्या पण फ्रेश नाही आणि पाऊस पण खूप पडतोय, म्हणून म्हटलं चला आता भाजीला काहीतरी बनवूया आपण. तर बघा अशा प्रकारे मी पनीरची भाजी बनवली. तर मस्त आता तेल सुटायला लागलं मसाल्याला. तर तुम्ही पण बनवून बघा अशा प्रकारे, खूप छान मस्त वास येतोय. तर आता हे बघा पनीरचे तुकडे करून घेतलेत मी, भाजून घेतलेले आहेत. आणि आपल्याला हवं तेवढा रस्सा पाहिजे तर गरम पाणी करायला ठेवलं मी साईडला, तर गरम पाणीच टाकायचं आहे. आणि आता थोडंसं म्हणजे 2 मिनटं मी झाकण ठेवून आता चवीनुसार मीठ,
क्रिकेट गेम केलं नाही.
ही गेम येतो आपण घरी खेळू क्रिकेट.
तर अशी तुम्ही पण भाजी बनवून बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, ज्याने कोणी केलं नाही त्यांनी.
माझे शॉर्ट इमोशनल I have left.
तर जास्त पाणी नाही टाकणार मी, थोडीच करायची आहे मला.
नको आवाज एकच तो.
तर बघा 2 गाजर, 1 शिमला मिरची, तर एवढी मोठी भाजी झाली संध्याकाळची भाजी.
तू कसं खेळतो हे सगळं कसं खेळतोस मला बघायचं.
तर भाजी झाली बघा, मी कोथिंबीर टाकून घेतली वरतं.
बापरे.
तर खूप छान
नाही
आपण डायरेक्ट
मस्त वास
तर तू माझ्या
दुबई.
येतोय आणि कलर पण खूप मस्त आलाय.
नाही तर तू माझ्या क्लबमध्ये आला असतास, दुसऱ्या नंबरला असतास.
तर चला आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
22.
तर पनीरची भाजी आवडली त्यांनी सगळ्यांनी लाईक, शेअर.
माझ्या डायमंडला असतास.
राजेश.
तर चला बाय, धन्यवाद.